नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज 31 ऑगस्ट शनिवार सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील असलेल्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातही पडणारा पाऊस थांबलेला आहे. काल संध्याकाळी दिलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास 20,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग होत होता. त्या विसर्गामध्येही घट झालेली असून आज सकाळी 6:30 वाजता आलेल्या अपडेटनुसार 17,393 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा दौंड येथून उजनी धरणामध्ये होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 119.26 TMC झालेला असून त्यापैकी 55.7 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 103.79% एवढी झालेली आहे. इथं सांगायची आवर्जून बाब म्हणजे काल संध्याकाळी दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 35,000 क्युसेक विसर्गानं पाणी सोडलं जात होतं. त्या विसर्गामध्येही 10,000 क्युसेकची घट झालेली असून आज पहाटे 3 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 25,000 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही 210 क्युसेकचा विसर्ग होत असून 80 क्युसेकच्या विसर्गानं पाणी दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये सोडलं जाते. तर उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 200 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलं जाते. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1600 क्युसेकचा विसर्ग होत असून ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक एवढा पाण्याचा वापर होतोय. त्याचबरोबर 25,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होत असून उजनी धरणामधून एकूण भीमा नदीच्या पात्रात 26,600 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, पाठीमागील 2-3 दिवसापासून पुणे जिल्हा व सोलापूर जिल्ह्यातील पाऊस जवळपास पूर्णतः थांबलेला असून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येत्या 2 ते 3 तारखेपासून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, आम्ही तुमच्यासाठी उजनी धरणाच्या या महत्त्वाच्या अपडेट वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आपण पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.